नमस्कार. तर चालू आहेत सकाळची कामं. रोज ते सांगणं, रोज तीच सुरुवात, काही नाही, रोजची तीच कामं असतात आपल्या आयुष्यातली. आणि आज जरा आमच्या इथं आठवडा झालं वेगळं काम आहे, म्हणजे आजी लोकांचं डोळ्याचं वेगळं काम चालू झालंय. तर काय नाही, का दोन तीन दिवस झाला आंघोळ्या नव्हत्या घातल्या, फक्त कपडे चेंज करत होते. पण आज सकाळी उठून आंघोळ्या वगैरे घालून घेतल्या, दोन दोन तांबे खांद्यावरून व्यवस्थित. आणि जरा साबण वगैरे लावून घातल्यावर जरा त्यांना पण हलका हलकं वाटायला लागलं आंघोळ केल्यावर दोन तीन दिवसांनी. आणि मग डोळ्यात औषध चढून वरी झोपवले आणि खाली मग चहा ठेवायला आले. तर आता भेटू आपण त्यांना जाऊन सगळ्याला वरती आणि चहा पण घेऊन जाऊ लगेच. म्हणलं लगेच सगळी हातासारखी सगळी कामं करून घ्यावं. तुम्हाला ही व्हिडिओ <laughs> ब्लॉग बनवून लगेच म्हणलं रोहितला एक वाजता देता येईल टाकायला, कारण बघा इथं खूप गरम होतं. इकडं फॅन बंद झालेला आहे, खराब झाला इकडचा फॅन, तर थोडंसं गरम होतं इथं थांबलं की लगेच. दुपारचं तर काय नाही, अंगातून पाणीच गळायला चालू होतं इकडं. आणि आता सकाळी सकाळी एवढं गरम होते. झालाय आपला चहा. आणि आज खरं सांगू स्वयंपाकाची वगैरे काहीच अजून तयारी नाहीये. आता स्वयंपाक करायचा, इथून सुरुवात करायची स्वयंपाकाची. तर आपण चहा घेऊन पहिलं वरती जाऊया. हे असं होतं, कॅमेरा एका हातात धरायचा आणि मग आपली कामं करायची. त्याच्यापेक्षा वाटतं पटापटा कामं केलेली बरं. ते पातील एवढं पोळत नाही शिगडीवरचं, आरामात आपल्या हातात हे होतं. चहा घेऊन वरती जाऊ, चहा बिस्किट, कारण भामा आणि छकुली खात नाहीयेत बिस्किट. तर चहा घेऊन वरती पण जाऊया. आणि इकडं ठेवलेला आहे चहा, पहिलं घेऊन जाते वरती. इकडं भंडारी बसलेत का बघूया. आता ह्या हातात फोन धरलाय. झालं का पेपर वाचून राकेश? झालं चालू? चला मग वरती चला चहा प्यायला. मी आज आता लवकर येत आहेत भंडारी वगैरे आणि खाली येऊन बसतात. मस्त वातावरण आहे इकडचं आता, चिमण्यांचा चिवचिवाट. व्यवस्थित या दमानी. हा वरती आमच्या इकडचं वातावरण आजकाल शांत असतं. काय चाललंय सुशीला मावशी?
काही नाही चालले, पडली आपली.
बरी आहे का?
हा हो हो झोपली.
पडली आहे? पडले म्हणजे झोपली आहे? मला वाटलं तू पडली काय की खाली.
नाही, इथे झोपले खाटावर.
नाही ना? उठून बस, उठून बस. तुला चहा प्यायचा होता ना, उठून बस.
हो प्यायचा चहा मला.
हा उठ,
आणलं चहा.
आणलाई, उठ उठ.
मग काय
चक्कर वगैरे येते का आता?
असं फिरल्यावानी होतो.
फिरल्यावानी होते वय?
हो.
बर, चहा देते तुला आद्या. तर हे झोपलेत सगळे इकडं. आले आपले भंडारी वरती. भंडारींना पण चहा देते, त्यांना पण उठवते जरा आता सगळ्याला. ठीक आहे भंडारी.
कप वरती धरता जरा थोडासा, थोडासा वरती धरा बस. सुशला मावशीला देते चहा प्यायला, तिला चहा प्यायचा होता. खाली बसती का सुशला मावशी? खाली बसती का तू?
हा, बसती खाली बसायला लागली.
हा खाली आजात आजात. हा हा हळू. पाय सुजल्याला उतरला का तुझा? हा छान मस्त. हा धर धर चहा, ठेव खाली, खा. मामा चला उठा चहा प्यायला. औषध सोडलं होतं, लय वेळ झाला आता. मृदुलाजी आणि तर ताई चला. मंदा तू पण ये, चल चला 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 चला. मंगल मावशी चला चला. झोप लागली का काय? <laughs> या.
औषध टाकला
हा नीट कर गाऊन, गाऊन नीट कर छकुले. हा बटन निघाले तिकडचं.
तिकडं आहे गं आई.
चला कुमार मॅडम या या या, चहा घ्या या. काय म्हणते डोळे?
ठीक आहे ठीक आहे.
हा काय तकलीफ?
नाही नाही, काय पण नाही, काय पण नाही, नाही कसला त्रास नाही नाही, काही तकलीफ नाही.
हा तकलीफ त्रास? हा ना, घ्या कप. चला चला कप घ्या. हा वरी धरा थोडस, वरी धरा, वरी वरी. हा हे घ्या, हे घ्या बिस्किट, हे घ्या. आधी बिस्किट घ्या पटापट सगळ्यांनी, मग चहा होते. आणि ताई हे घे कुंभार. काय म्हणते मग सुशीला मावशी?
काय नाही.
कोण आहेत हे सगळ्या?
सगळ्या माझ्या आया बहिणी.
आया बहिणी आहेत ना?
हा.
हा ओळखलं का?
त्यांना ठोस दे ना.
का
त्यांना
नाही देणार टोस त्यांना?
नाही देतो म्हणतो आम्हाला दोघांना. आई देतो
हा नाही देणार. सुशीला मावशी देऊ का नको?
दे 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 दे.
देऊ?
आपले ना,
कुणाचे आहेत ते?
आपले
आपले आहेत ना? हा नाही देणार पण त्यांना, तिला नाही द्यायचं, नाही देणार.
नका त्यांना तुम्ही पण नाही देत.
पण डोळ्यात काही त्रास नाही ना होत तुमच्या?
नाही नाही.
होय हो. चला मावशी, तुमचं वाकल्यामुळं तुम्हाला कुंभारला डोळ्यात तोंडात बोटं घातल्यामुळं तिने किती उलट्या केल्या जसं ऑपरेशन झालं तसं. हा
ऑपरेशन झालं त्याने उलट्या केल्या म्हणजे.
तुमच्या तिघींचंच बघा, एकतर तुम्ही, मंगलमावशी आणि कुंभार, ह्या तिघींच्या डोळ्याचा थोडासा लाल प्रकार वाढलाय.
हो का?
हा मग तुम्ही वाकून चालता, मंगलमावशी सारखे हात घालती डोळ्याला आणि कुंभार आपली बोटं घालून उलट्या केल्या. आता नाही काय केलं पण तिनं दोन दिवस झालं ऑपरेशन झालं तसं उलटी केली ना तिनं.
हा.
हा
कुठलीच नाही दोन दिवस.
न उठू दे, पण उलट्या केल्या ना ग भामा. उलटीमुळं किती परेशानी झाली सांग बरं तू.
डोळ्यात ताण पडतो ना.
डोळ्याला ताण पडतो. धरगे अजून देते. प्लेट नाही आणली वाटतं तुम्ही ना?
आनंद.
सुशीलाबाई पिन दे, पिन दे इकडं
बर.
हा.
लावते. हा पिन.
पिन मला द्या बरं का परत.
अ, देतो बा, आम्हाला नको.
पिन नाही मला मिळत मग.
<laughs> कुमार हा
आई देते ना आपल्याला.
आणि ऐकून नाही द्यायचं.
नाही घ्यायचं बघ.
हं.
का बरं आईला मागायचं नाही का?
खायचं खायचं तर खायचं आणि त्यांना ते पिन
बघा ना, सा एवढं सगळं करून द्यायला पिन देत नाही का?
नाही नाही एवढा त्रास नाही द्यायचा.
हा. तसं नाही आपलं, तसं नाही.
एवढा त्रास नाही द्यायचा. तिथं नाही लावायची. थांब मी लावते, थांब मी लावते.
का तू तिकडे लाव, आई लाव.
जाऊ.
मला पुन्हा देऊन टाका छकुले पिन.
हा देते देते.
घेऊ नको सुशेला मावशीची पिन.
तुझं तुझं देते.
पाय पण उतरलाय तिचा सुजलेला, व्यवस्थित झालाय.
हा उतरला.
तुमच्या कुणाच्या डोळ्याने आग वगैरे त्रास वगैरे काय नाही ना?
नाही नाही हो.
हा का
काय नाही आई.
सगळं ठीक आहे.
व्यवस्थित आहे?
हो.
बघू डोळ्या तुमचा, बघू.
बघा बघा.
हा मस्त आहे, काही नाही. पांढरे शुभ्र डोळे आहेत. बघू आणि ताई. हा आणि ताईचं पण व्यवस्थित आहे, वाटत पण नाही का ऑपरेशन झाले.
असं धर, असं धर, असं धर.
आमच्या मंगल मावशीने केलेलं आहे थोडंसं. कुमार मॅडमचं काय म्हणतात? हा कुमार मॅडमचं पण व्यवस्थित आहे सगळं. कुमार मॅडमने तर डोळ्यात बोटं घातली होती चांगली अशी अशी करकरू. कळत नाही सांगावं लागते सगळ्याला. छकुलीचा तर एकच नंबर डोळा झाला. बघू छकू. सगळ्यांचे छान आहेत, मस्त आहेत. काय नाही, आज चौथा दिवस आहे, आहे का नाही?
हा.
सरांना पण फोन लावला होता. काय नाही आता मॅडम म्हटले, गुदगुद केलं तर कोणीही हात लावायचा
नाही
मंगलला सांग, मंगलला.
नाही.
नाही.
मंगलमावशीनीच जास्त त्रास दिलाय.
मंगल सारखी परत टिकेली
खराब होतं.
ती लावते आपल्याला.
काढते आणि हे डोळ्याला हे करते, त्यामुळे का ते खराब होतात.
पण तू सांगायचं तिला, सांगा तिला माहिती नाहीये, तिच्या दोन्ही डोळ्याचा त्रास आहे तिला.
हो
तुमचं एक तुझं तर एक डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, पण तुला सगळं माहिती आहे तर तू सांगितलं पाहिजे ना दुसऱ्याला.
हो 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 हो.
हा
सांगितलं तर ती तिने ऐकायला पाहिजे ना.
सांगतच नाही, कधी
हा
अगं बाई.
बोलतच नाही.
बोलत जा ना मृदुला आजी, बोलत जा, सांगायचं तिला,
अरे
ही
असं नाही करायचं.
मंगल, असं करू नको.
वत्सला आजी बोलते बघ.
वत्सला आजी बोलती, वत्सला आजीचं पण ससूनमध्ये ऑपरेशन झाले.
हा, असं करू नका, तसं करू नका,
वत्सला मावशी आहे का नाही?
हो हो वत्सला.
तुमचं पहिलं ऑपरेशन आहे,
काय म्हणून सांगितलं वत्सला मावशीने?
तुमचं पहिलंच ऑपरेशन आहे, असं करू नका, तसं करू नका.
हा बघ माय,
यांचे दोन तीन वेळेस ऑपरेशन झाले.
वत्सला मावशीच्या डोळ्यालाच मार लागलेला होता, आहे का नाही वत्सला मावशी?
हो हो.
हा बसा खाली, तुमची कंबर दुखते, असं उभा राहायला नाही जमत तुम्हाला, बसा तिथं खाली तवर पुढं.
मग चला आजीचं ऐकायचं हा मंगलमावशी. उठा बरं, आता ऊन आले. छकुले उठ बरं, ऊन आले उठ. तर सगळे गेले तर औषध गोळ्या वगैरे झालं तर झाडून गेल्या. अक्का कप धुवाले. आराम करा आराम. सुशीला मावशी काय चाललंय परत?
हं. काय नाही चाललं, आवरावरी चालली.
हा काय आवडते?
हा, ही पिशवी आणि परती आपली खाली आडवी.
नको खाली झोपू गारट्यात, इथं झोप ये. चल तिकडं तिकडं झोप चल. त्या खाटावर छकुली झोपल्या तुझ्या. ये मंगल मावशी झोप, पड पड तिकडून त्या त्या साईडने पडायचं. ज्या ज्या साईड.
जा, चहा घ्या, चहा घ्या, जा चहा घ्या.
हा मी हा जाते की चहा प्यायचं आता मला. हा हे इथल्या इकडच्या खाटावर झोप. हा
आमच्यात नका बसतीला घालत जाऊ जावा.
जा जा इथं झोप, इथं ह्या खा इकडच्या खाटावर झोप. आज आबाळ बी आले जरा.
मांडू मांडू का बाई?
नको नको जा चल नको. तर आता चांगली झाली सुशीला मावशी, करते दोन तीन दिवस जरा कुणाला ओळखते कुणाला ओळखत नाही. हा गणपती बाप्पा आहेत. चला पंखा चालूच ठेवतात, पंखा चालू ठेवून झोपायची सवय आहे. हा
बंद कर का?
नको राहू दे झोप.
मला गार लागते.
तुला गार लागतंय?
हो.
बरं कर बंद, वरचं बटन आहे. हा बरोबर कळतंय तिला सगळं आता. हा झोप झोप. तर चला आता हा मी चालले आता खाली, तुम्ही सगळे आराम करा.
काय रे, चहा घ्या आई.
उठून काही करायचं नाही, ह्यांना लक्ष ठेवायचं सुशीला मावशी.
दादा. हा हा.
हा ह्यांना काय वाढीव झालं तर ताईला सगळं निस्तारावं लागेल अजून. हा आई बोलवते ना, मी चालले खाली, लक्ष ठेवायचं म्हणला. काय राकेश जा खाली चल. झालं ना आता चहा वगैरे नाश्ता वगैरे, जाऊ खाली चला. चला आका लक्ष ठेवा सगळ्यांवर. हा.